नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सराईत गुन्हेगाराला २ गावठी पिस्तूल व २ जिवंत काडतुसासह केले जेरबंद. खडक पोलिसांची धडक कारवाई. खडक पोलिसांनी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला जेरबंद करत त्याच्याकडून तब्बल २ गावठी पिस्तुले आणि २ जिवंत काडतुसे असा एकूण 1,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव अथर्व उर्फ आप्पा उमाकांत सणस, वय 23 वर्षे, राहणार गुरुवार पेठ, पुणे असे आहे. पोलिसांच्या माहितीनुसार खडक पोलिसांचे पथक पेट्रोलिंग दरम्यान शीतळादेवी चौक परिसरात पोहोचले असता संशयित अथर्व सणस हा बांधकाम साईटजवळ उभा असल्याचे आढळले. पोलिसांची नजर पडताच तो पसार होण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून त्याला पकडले. त्याच्या अंगझडतीत एक गावठी पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे मिळाली. पुढील चौकशीत त्याने आणखी एक पिस्तूल जवळच्या वाडीत लपविल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी दुसरे पिस्तूलही हस्तगत केले. दरम्यान अथर्व सणस याच्यावर यापूर्वीही खडक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. मार्च 2025 मध्ये अक्षय दत्तात्रय वाघ या तरुणावर झालेल्या गंभीर हल्ल्यात त्याचा सहभाग असल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त अनघा देशमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली API Arjun Kudale, PSI Mahendra Kamble यांच्यासह पोलीस कर्मचारी हर्षल दुडम, अजित फरांदे, किरण ठवरे, निलेश दिवटे, योगेश चंदेल, शोएब शेख, मयूर काळे, विकास पांडोळे, कृष्णा गायकवाड, शुभम केदारी, अक्षय कुमार वाबळे, विश्वजित कोरे यांनी केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.